नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. मागील दिलेल्या तारखेनुसार आता अठरा जून लवकरच येते. बंधूंनो, पेरणीची गडबड आणि पेरणीच्या खोळंबलेल्या पेरण्यासुद्धा आता लवकरच पूर्ण होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर आणि जिल्ह्यानुसार पेरण्याच्या रखडलेल्या पेरण्यांना दिलासादायक वातावरणाचा अंदाज देतोय. राज्यामध्ये मान्सून मंदावलाय, मान्सून थांबलाय अशा विविध प्रकारच्या बातम्यांनी वेग वेग घेतला आहे. त्यामुळेच हा दिलासासुद्धा आणि ॲक्च्युली पाऊससुद्धा आपण याच्यामध्ये दाखवणारच आहोत. मित्रांनो, मान्सूनची प्रगती पथावर आहे हे मागील दोन दिवसापूर्वी दिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले आणि कालपासून झालेला बदल देखील आपण पाहतोय. काही सोडलेल्या भागांना सुद्धा काल पाऊस झालाय, मात्र काही त्यातलेही भाग जे सोडलेले आहेत त्यांना आज आणि एकवीस जूनला फिक्स असा स्वरूपाचा पाऊस आहे. मित्रांनो, मागील मे महिन्यामध्ये पंधरा जूनच्या रिपोर्टमध्ये जसं सांगितलं त्या पद्धतीने वातावरण होते. मान्सून सहा जूनला आलाय, आठ जूनला आलाय, नऊ जूनला आलाय, ह्या बातम्या आपण पाहिल्यात. पण अठरा जूनच्या अगोदर मान्सून नाही ह्या बातमीवरती आपण Todkar Havaman Andajच्या रिपोर्टवरती आपण ठाम होतो. ठाम राहिलेल्या शेतकऱ्यांना हा आता गुड न्यूज असणारा इशारा आहे. माहिती थोडक्यातच देईल पण समजून घ्या, कारण की सविस्तर माहिती फक्त आपण लाईव्हमध्येच देतोय. तर बंधूंनो, अशा प्रकारे आजची कंडिशन असणार आहे. सुरुवात करतोय बुलढाण्यापासून. बुलढाण्यामध्ये कालची टक्केवारी साठ टक्के होती, पंचावन्न ते साठ, आज सत्तर टक्के पार होणार आहे. याच बुलढाण्याची टक्केवारी नव्याण्णव पॉईंट एवढी टक्के वाढणार आहे. ती तारीख आहे दिनांक एकवीस जून ते बावीस जून दरम्यान. त्यामुळे रखडलेल्या पेरण्या किंवा धुरळ पेरण्या ह्या भागामध्ये एकोणीस ते वीस तारीख दिली होती, केल्या तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही आहे. बुलढाणाबरोबरच जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये सुद्धा आज दमदार हजेरी लावणार आहे. सत्तर टक्क्यावरती या भागातली भाग व्यापण्याची टक्केवारी वाढलेली आहे. जालन्यामध्ये सुद्धा काल दमदार पाऊस परतूर, मंठा तसेच रांजणी परिसरामध्ये झालाय. आष्टी, कुंभार, पिंपळगाव, अंबडच्याही काही मोजक्या भागात झालाय. यांना मात्र आज चांगला पाऊस सुद्धा होणार आहे. टक्केवारी यांची पासष्ट टक्के ते सत्तर टक्क्यावरती पोहोचली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याच्या कळमनुरी भागामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस झालाय, पण या भागातली टक्केवारी सुद्धा आज वाढणार आहे. यांच्या भागामध्ये पेरणी उपयुक्त पाऊस सुद्धा अठरा जून ते एकोणीस जूनच्या कालावधीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर परिसर, नाशिक पट्टा, मालेगाव, धुळे, नंदुरबार यांना चांगली टक्केवारी आज वाढलेली आहे. म्हणजे इतर टक्केवारीच्या तुलनेमध्ये पस्तीस ते पस चाळीस ही टक्केवारी होती, आज अक्षरशः सा पासष्ट ते सत्तर टक्क्यावरती यांची टक्केवारी पोहोचली आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये आज देखील चांगला पाऊस अपेक्षित आहे. त्याचबरोबर सांगली, सातारा, सोलापूर या भागामध्ये संततधार पाऊस होणार आहे. काही ठिकाणी पेरणी करावी, कारण की यानंतर एकवीस जूनच्या आसपास या भागामध्ये जोर धरणार आहे. त्याचबरोबर वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज चांगलं वातावरण असणार आहे. गरमीची लेवल सर्व जिल्ह्यामध्ये आज भयंकर असणार आहे. त्यामुळे पावसाचाही वेळ हा साडेतीन ते संध्याकाळी नऊचा कालावधी असणार आहे. दोन टप्प्यामध्ये मान्सूनचा हा पाऊस बरसणार आहे. त्याचबरोबर राज्यातल्या विविध ठिकाणी म्हणजे लातूर, नांदेड पट्ट्यातही दिलासादायक वातावरण आज होईल आणि यांच्या भागामध्ये अठरा एकोणीस तारखेला चांगला पाऊस अपेक्षित आहे. सतरा जूनला सुद्धा या भागामध्ये चांगला पाऊस होणार आहे. धाराशिव पट्ट्यामध्ये आज मेघगर्जनेसह पावसाचा जोर वाढणार आहे. यांची टक्केवारी मात्र पंचेचाळीस ते पन्नास वरती अडकलेली आहे. या भागातही काही ठिकाणी वाशी असेल तर भागामध्ये जोरदार सरींची शक्यता देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, भाग बदलत जरी पाऊस असला मात्र सर्वदूर पाऊस हा एकवीस तारखेपर्यंत या भागामध्ये भाग बदलत का असताना तो घेणार आहे.
त्याचबरोबर राज्यामध्ये पंचवीस तारखेच्या आसपास संपूर्ण पेरण्या होणार आहेत, पण बावीस जूनला धुळे, नंदुरबार, बुलढाण्यामध्ये रखडलेल्या तसेच अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्यातही रखडलेल्या पेरण्या होणार आहेत. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये आज भाग बदलत पासष्ट टक्के भाग येणारा पाऊस आहे. त्यानंतर याच भागामध्ये एकवीस तारखेपर्यंत पूर्ण पेरण्या होतील असं आश्वासन आहे. त्याचबरोबर कंडिशन ही सुधारणार आहे, सुधारते सुद्धा आहे. दिलेल्या अठरा तारखेपर्यंत आपण थांबल्याबद्दल आणि विश्वास ठेवल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभारही तितके व्यक्त करतोय. आता वेळ आली आहे अठरा जून नंतरच्या पेरणीच्या पावसाची. मित्रांनो, दिनांक पंधरा मेला दिलेला रिपोर्ट आहे, एक दोन दिवसाचा फरक पडतोय फक्त, पण अंदाजाची तारीख आणि अंदाजाचा महिना कधीच बदललेला नाही, ही Todkar Havaman Andajची शाश्वती आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, प्राईम मेंबरशिपसाठी आपण जॉईन व्हावं, कारण की थोडक्यात माहिती फक्त ह्याच व्हिडिओमध्ये असणार आहे, पण सविस्तर माहिती फक्त आता इथून पुढे प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्येच देण्यात येणार आहे. कारण की चुकीच्या कमेंट करणाऱ्यांनी आधीचे व्हिडिओज पाहिले नाहीत किंवा रिपोर्ट पाहिले नाही, पण त्यांच्या चुकीच्या कमेंट फास्ट प्रमाणात येत आहेत, त्यांनासुद्धा पडलेल्या पावसाचे रिपोर्ट देत चला, कारण की त्यांचासुद्धा गैरसमज दूर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडतोय पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, याबद्दल तुम्ही सुद्धा थोडं सतर्क राहायचे आणि इतर शेतकऱ्यांना देखील ही माहिती पाठवत चालायचे. धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. धन्यवाद.